विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची, विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची, झेप आपल्या एकीची, झेप आपल्या एकीची, महाराष्ट्राच्या प्रगतीची. ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची, ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची.
नमस्कार, मी Madhukar Bodake, संस्थापक अध्यक्ष, Sahakar Manch foundation. Sahakar Manch फाउंडेशनवरती सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण ह्या ठिकाणी विषय घेणार आहोत दैनंदिन ठेव प्रतिनिधी प्रशिक्षण. चला तर पाहूया दैनंदिन ठेव प्रतिनिधी प्रशिक्षण कशा पद्धतीने ह्या संस्थेने डिझाईन केलेलं आहे ते. मित्रांनो, मानद Sahakar Manch समृद्धी फाउंडेशन ही संस्था सहकारातील प्रत्येक घटकासाठी त्या ठिकाणी काम करते. ह्या संस्थेने एकूण 5 ध्येय धोरणं त्या ठिकाणी ठरवले असून सहकारी पतसंस्थेसाठी किंवा सहकारासाठी सहकार शिक्षण, सहकार प्रशिक्षण, सहकार संशोधन आणि पर्यावरण ह्या ध्येयासाठी ही सहकारी संस्था काम करते. हे काम करत असताना संस्थेने एकूण त्या ठिकाणी 5 अभियान तयार केलेले आहेत. त्यामध्ये पहिलं अभियान आहे डीजी सहकार प्रशिक्षण अभियान. डीजी म्हणजे डिजिटल. डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर करून सहकारी संस्थेतील प्रत्येक घटकासाठी अगदी 3 महिने, 6 महिने, वर्षभर त्या ठिकाणी प्रशिक्षण देऊन त्या कर्मचारी वर्गाला, अधिकारी वर्गाला, संचालकांना, सभासद वर्गाला त्या ठिकाणी प्रशिक्षित करणे, सातत्याने प्रशिक्षण देणे हे ध्येय त्यामागे आहे. मित्रांनो, सहकारी पतसंस्थेमध्ये दैनंदिन ठेव प्रतिनिधी म्हणून काम करणाऱ्या दैनंदिन ठेव प्रतिनिधीसाठी या संस्थेने एक कोर्स त्या ठिकाणी डिझाईन केलेला आहे. त्या कोर्सचं नाव आहे दैनंदिन ठेव प्रतिनिधी प्रशिक्षण. तुम्ही ह्या ठिकाणी बोर्डवरती ही थीम पाहू शकता. दैनंदिन ठेव प्रतिनिधी प्रशिक्षण, तिमाही प्रशिक्षण फी 100 रुपये आणि संस्थेचं नाव आहे मानद Sahakar Manch समृद्धी फाउंडेशन. अशा पद्धतीने Sahakar Manch फाउंडेशन या संस्थेने दैनंदिन ठेव प्रतिनिधींसाठी एक प्रशिक्षणाचं आयोजन केलेलं आहे. कशा पद्धतीने दैनंदिन ठेव प्रतिनिधी प्रशिक्षण घेऊ शकतात? संस्थेने त्यासाठी Sahakar Manch फाउंडेशन हे ॲप डेव्हलप केलेलं आहे. तुम्ही प्ले स्टोअरला गेलात आणि त्या ठिकाणी Sahakar Manch फाउंडेशन असं टाईप केलं तर तुम्हाला दैनंदिन ठेव प्रशिक्षण हा एक कोर्स डिझाईन केलेला त्या ठिकाणी प्राप्त होईल. आणि मग त्या कोर्सला तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही 100 रुपये ती प्रशिक्षण फी भरल्यानंतर किमान 3 महिने तुम्हाला ह्या प्रशिक्षणाअंतर्गत प्रशिक्षण दिलं जाईल आणि मग प्रभावीपणे तुम्ही मार्केटमध्ये काम करू शकता. सध्या करत असलेल्या दैनंदिन ठेव कलेक्शनमध्ये डबल वाढ करू शकता. म्हणून मित्रांनो लक्षात घ्या, अगदी नगण्य फीमध्ये तुम्हाला महाराष्ट्रातील प्रसिद्ध असे प्रशिक्षक त्या ठिकाणी प्रशिक्षण देणार आहे. आमचं असं मत आहे का दैनंदिन ठेव प्रतिनिधी हा त्या संस्थेचा ब्रँड अँबॅसिडर असतो. ब्रँड अँबॅसिडर असतो त्याचं कारण असं आहे का हा दैनंदिन ठेव प्रतिनिधी खऱ्या अर्थाने संस्थेला मार्केटमध्ये नेत असतो. ज्या मार्केटमध्ये दैनंदिन ठेव प्रतिनिधी कलेक्शन करतो त्या मार्केटमध्ये संस्थेला प्रेझेंट करायचं काम हा दैनंदिन ठेव प्रतिनिधी करत असतो. म्हणून खऱ्या अर्थाने त्या संस्थेचा तो ब्रँड अँबॅसिडर असतो. मग काय ट्रॅजेडी आहे का, ज्या काही असे उपाययोजना आहेत का त्यामध्ये तुम्ही संघटित होऊ शकता, तुम्ही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं कलेक्शन करू शकता, चांगल्या पद्धतीची संस्थेची सेवा करू शकता. हे तुम्हाला जर शिकून घ्यायचं असेल, हे जाणून घ्यायचं असेल तर निश्चित ह्या प्रशिक्षण वर्गामध्ये तुम्ही सहभाग नोंदवा आणि ह्या प्रशिक्षणाचा आनंद घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही ऐकलात, पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार. धन्यवाद.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे.